हा, ते बरोबर आहे, तसं टाकून. हो, ढाकरे. हो, ढाकरे. नाही, ते हे बाया, हे
हॅलो.
ते एक ढाकरे म्हणून बाई आहे.
शेगाव, शेगाव.
इथून घेतात.
ते म्हणजे ढाकरे आहे की ठाकरे आहे? ढाकरे.
जर त्याला आणखी एक आवाज. पण पाणी बॉटल सांगताय. सरपंच संघटना तालुका अध्यक्ष तथा शिवसेना तालुका प्रमुख शेगाव. तुम्ही पाहिलं असेल सर्व मंडळींनी, गेल्या 10 दिवसापासून जो केस गळतीचा प्रकार चालू आहे आपल्या तालुक्यामध्ये, ज्यानं धुमाकूळ केला बोंडगावमधूनच, त्याची 28 तारीखला सुरुवात झाली आणि 30 तारीखले ते आमच्या निदर्शनास आणून दिलं बोंडगावात आमचे मित्र आहेत त्यांनी. 30 तारीखला लक्षात आणलं. 31 तारीखला आम्ही अकोला इथं चर्मरोग तज्ज्ञासोबत बोलून 1 तारीखला पेशंट अकोला इथं पाठवलं. तिथं डॉक्टरांनी असे सांगितलं की शॅम्पूमुळे हा सर्व प्रकार झाला. आणि नंतर औषध उपचार घेऊन आम्ही ज्यावेळेस परत आलो ते पेशंट घेऊन, सुरुवातीला जे तीन पेशंट निघले होते, तिन्ही पेशंट महिला होत्या, दोन मुली आणि तिची आई. 1 आणि 2, 3 तारीखपर्यंत पेशंटची संख्या गावामध्ये 7 ते 8पर्यंत गेली. नंतर असं लक्षात आलं की बा काही पेशंट याच्यामध्ये ज्यांनी कधीच शॅम्पू वापरला नाही असे पण आहेत. मग असं लक्षात आलं की हे शॅम्पूमुळे तर झालं नाही, आणखीच हा काहीतरी प्रकार आहे. 5 तारीखला THO madam असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा BDO असतील, यांच्यासोबत चर्चा झाली आणि 6 तारीखला आम्ही बुलढाणा येथे DHO कार्यालयात पोहोचलो. माझ्यासोबत माझे सहकारी मित्र संतोष पाटील लिप्ते पण होते, शहर प्रमुख, आणि DHO सोबत या विषयावर पत्रव्यवहार केला. 7 तारीखले तुम्ही सर्व प्रसारमाध्यमांनी याले एक दिशा दिली आणि सर्व बातम्या इथे 7 तारीखपासून लागल्या. तुमचे सर्व मीडियावाले आले आणि 7 तारीखला संध्याकाळपर्यंत पूर्ण आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आला. नंतर 8 तारीखपासून शेगाव THO आणि DHOची टीम इथं बोंडगावमध्ये दाखल झाली, ज्याच्यामध्ये बुलढाण्याचे काही त्याचे CS.